मी आहे ट्रेनमध्ये आणि माझी संपूर्ण खाली खाली ट्रेन, एकही व्यक्ती या गाडीमध्ये नाही आहे. हॅलो, कोई है क्या जागा? कोणी जागा आहे का? झोपले सगळेजण. मध्यरात्र झालेली आहे. दोन वाजतील दहा मिनिटात. दहा कमी आहे दोनला. आणि एवढं लेट कोणी पाहत नसेल मोबाईल. सो मी ट्रॅव्हल करतो एकटा. अरे वा, एवढं लेटसुद्धा आपण पाहताय. नमस्कार, मी लोकलमध्ये आहे. आपण कोण आहेत आहात? एक व्ह्यू आला फक्त, त्यांनी पण हॅलो, सगळे लाईव्हवरती एकच व्ह्यूज, एवढा लेट, ते पण कमेंटमध्ये सांगा आपण कुठून पाहताय लाईव्ह. जवळपास दोन वाजलेले रात्रीचे, संपूर्ण काळोख आहे. मी आहे ट्रेन बघा, संपूर्ण खाली ट्रेन आहे. शेवटची ट्रेन आहे पनवेलला जाणारी, शेवटची ट्रेन, लास्ट ट्रेन आहे पनवेलला जाणारी. आणि त्या लास्ट ट्रेनमध्ये मी पनवेलला चाललो आहे आता. शेवटची ट्रेन आहे पनवेलची. आता जवळपास दोन वाजलेले आणि मी एकटा आहे ह्या पूर्ण डब्यामध्ये. पनवेलला जाईल आता. पनवेलवरनं मला कल्याणला जायचं आणि आता कल्याणला कसं जाऊ हे तुम्हाला विचारण्यासाठी मी लाईव्ह घेतला आहे. कोणी पण कल्याणला आता दोन वाजता मी कसं जायचं? आता हे बघा, मानसरोवर आलेलं आहे. मानसरोवर स्टेशन आहे. त्याच्यानंतर खांदेश्वर येईल. खांदेश्वर गेलं का मग पनवेल येईल. सो गाईज, मला पनवेलवरनं कल्याणला जायचं आहे. सो तुम्ही काहीच हेल्प करू शकता, म्हणजे कसं जायचं, गाडी आहे का आता S T, Kalyan S T मिळेल का आणि ते कुठे येऊन मिळेल? जस्ट आज दिवसभर खूप दमलो होतो, गावी होतो मी आणि गावावरनं मी डायरेक्ट सानपाड्याला आलो होतो. आणि सानपाड्यावरनं आता प्लॅटफॉर्मवर कोणच नसल्यामुळे मी पनवेलला आलो आहे शेवटची गाडी पकडून. दोन गाड्या सोडल्या मी अगोदर, त्यानंतर तिथे बसण्यापेक्षा बोललो चला पनवेलला जाऊया. एस टी नाही मिळाली तर पहिलीच ट्रेन पकडता येईल आणि तिथे पब्लिक खूप असते आणि सोबत पोलिसं पण असतात तिथे, प्लॅटफॉर्मवरती पब्लिक असते, सो जाता येतं, काय हरकत नाही. आणि बघू शकता आपला हा जो डबा आहे संपूर्ण खाली आहे, संपूर्ण खाली डबा आहे. खूप झोप येते, झोप झालेली नाही आहे थोडीसुद्धा, थोडंसं झोपलेलं नाही आहे मी. रांजणगाव एम I D सीमधून निघालो होतो, गावी होतो, गावी गावावरून निघाले आता. आणि thank you so much, आपण लाईव्हवर पाहतात. आपण कुठून पाहताय लाईव्ह प्लीज सांगू शकता का? सिक्स मेंबर्स आहे सी सीवर. आपण लाईव्ह कुठून पाहताय? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती माझ्या. रात्रीची वेळ आहे आणि मी शेवटच्या ट्रेनमध्ये, जी ट्रेन दोन वाजता पनवेलला अडीच दोन सव्वा दोन अडीचपर्यंत पनवेलला पोहोचेल. मुंबईवरून निघालेले लोकल आहे आणि संपूर्ण खाली आहे. बघताय मी एकटा आहे या ट्रेनमध्ये आणि आणि तुम्ही आहात माझ्यासोबत आणि सोबत आपल्या कायम रेल्वे पोलीस असतात, रेल्वेचे पोलीससुद्धा असतात सोबत. इथे पोलीस आलेले ते हाकलतात माणसांना.
भांडणं चालू आहेत, भांडण चाललेलं आहे. त्या दोघे जण आहेत, ते भांडतात. ते पुढे फर्स्ट क्लास आहे, त्या फर्स्ट क्लासमध्ये भांडण चालू आहे. भांडतो का लढतो काय माहीत नाही. हाय हॅलो एव्हरीवन, आपण लाईव्ह कुठून पाहताय प्लीज सांगू शकता का? मला तुमचे मॅसेज येत नाही आहेत, मॅसेज टाका प्लीज. कुठून लाईव्ह बघताय आणि एवढं लेट तुम्ही लाईव्ह बघताय. माझ्यासोबत आहात तुम्ही सर्वजण, thank you so much. भांडणं चालू आहेत, भांडणं एवढ्या रात्री दोन वाजता भांडण चालू आहे. <laughs> तो तो मैं तू मेरे को जानता है मैं कौन है? तो कौन बादशाह है तो नीचे फुल भांडणं चालू आहे यांची. समोर भांडणं चालू आहेत बाजूच्या डब्यात. एवढं रात्री दोन वाजता ना भांडायला सुचतंय. लोक झोपतात आणि हे लोक भांडतात आहे. आणि मी आपला एकटाच या डब्यामध्ये. आपण खूप झोप आली होती मला, एकटा होतो. बोला आपले यूट्यूबर्स मंडळी कधी कामाला येतील, त्यांच्यासोबत आपण गप्पा गोष्टी करूया म्हणून मी लाईव्ह घेतला. लाईव्ह घ्यायचं हेच रिझन आहे, तुम्ही माझ्यासोबत आहात, मी एकटा नाही आहे. हे बघा ह्या डब्यामध्ये भले मी एकटा असेल पण तुम्ही माझ्यासोबत आहात, लाईव्ह पाहताय, मला पाहताय, मैं अकेला नहीं है भाई.
आणि धन्यवाद तुमचं, तुम्ही मला कायम सोबत असता माझ्या. मी आता पनवेल स्टेशनला पोहोचलो आहे, पनवेलला पोहोचलो आहे आता. आणि पनवेलवरनं एस टीसुद्धा असते जायला, पण बाहेर पडणंसुद्धा धोक्याचं असतं इथे. खूप लुटमार होते, खूप लुटारू लोक पण स्टेशनला असतात. पोलीससुद्धा सांगतात की तुम्ही सांभाळून राहा यांच्यापासून, एकटे राहू नका इथे. एकटा दिसला की ते कापणार, ते लुटणार. आणि खूप रात्रीच्या वेळेस खूप चोऱ्या होतात, खूप भयानक लोक आहेत तिथे. तिथे चोर चोरीमध्ये जास्त चालते इथे, लुट लुट लुटालूट जास्त होते. आणि एम टी रॅक, मी आता पनवेलला पोहोचतोय. इथे इथे जवळपास एक जण पुढच्या डब्यात आहे, मी ह्या डब्यात एकटाच आहे. आणि हो झोप आली, खूप झोप आली. उद्या कामाला जायचं सकाळी उठून काम, आणि काम आहे. आणि आता डोळे झाकायला लागलेले आहेत. सो बघूया, तुम्हाला पनवेल स्टेशन दाखवतो रात्रीच्या टायमाला. मोठी बॅग आहे माझ्यासोबत, बॅगेत मी खूप सारं सामान घेऊन आलेलो आहे. गोणी असते ना त्या टाईपमध्ये मोठी बॅग आहे. गावावरनं भाजीपाला खा खायला भेळ आणलेली आहे. आणि आता हो इथे भांडणं चालू होती यार गाडीत, चित्त लोक भांडण. पनवेल स्टेशन आहे, फार मागे उतरले. आता आपल्याला जायचं चालत चालत. ए लास्ट लास्ट उतर, लास्ट आहे. हे पनवेल स्टेशन आहे गाईज. पनवेल स्टेशनला आपण पोहोचलेलो आहोत. आता इथे मी बिंदास झोपू शकतो.
पोलीस लोक लोकांना उठवतात प्रत्येक डब्यात जाऊन आणि त्यांना बाहेर काढतात. पोलिसांचं खूप मोठं सहकार्य असतं इथे. पोलिसांना भीती असते, कोणाला लुटमार होऊ नये ही त्यांची जबाबदारी आहे पोलिसांची. मग ते पोलीस लोक त्यांची काळजी घेत असतात, नाहीतर लुटमार होते. म्हणून पोलीस सगळ्यांना एकत्र जमा करतात आणि त्या टोकाला कॉर्नरला सगळ्यांना उभं कर बसवतात आणि तिथे ते स्वतः उभे असतात. इथे मध्ये प्लॅटफॉर्मवर कोणालाही एकट्याला राहून देत नाही, थांबून देत नाहीत कोणाला. बाकड्यावरती बसून पूर्ण प्लॅटफॉर्म खाली करतात. प्लॅटफॉर्मवर कोण नसतं. चोरीमारी करणारे असे पळत असतात ते बघा, तसंच एक गेलाय असंच. चोर लोक पळत असतात तिकडून तिकडं पोलिसांना बघून. गर्दुल्ले लोक. दोन वाजून तीन मिनटं झालेत, खूप लवकर आलोय मी. घरी गेलो असतो तर झोपलो असतो. आता बघतो मी काय होते का सोय जायची. जायचं तर आहेच घरी. तुम्ही लोक पण मेसेज करत नाही, सांगत नाहीत. आता एस टी मिळेल का, बस मिळेल का कल्याणला जायला? फक्त बघताय लाईव्ह. हा लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय प्लीज सांगू शकता का? Hi everyone, this is Panvel station, Panvel. यांची ड्युटी आता गाडी चेक करायची, गाडीत कोण आहे का बघायचं. थोडेच लोक लाईव्ह बघतात ते, काही हरकत नाही. विचारतो कोणाला तरी.